आज वसईमध्ये विजय उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी प्रथमच वसईत दाखल झालेले आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीचा उत्साह होता, काय रूपरेषा होती?
आज दोनशे सत्याऐंशीवा विजयोत्सव वसई येथे अ, साजरा झालेला आहे. यामध्ये लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात आपला उत्साह बघायला भेटला. बायचान्स आपले जे पावसाळ्याची परिस्थिती आणि देशातली परिस्थितीमुळे जे तीन दिवसाचा आपला जो कार्यक्रम होता तो आपण एक दिवसावर आणला, पण आज एवढे मोठ्या प्रमाणात लोकांनी हजेरी लावली की ते तीन दिवसाचा मे बी जो अ, उत्साह होता तो आज आपल्या इथे बघायला भेटला.
अ, मॅडम, आपण प- प्रथमच महिला अधिकारी म्हणून या ठिकाणी पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी झालेले आहेत, तर पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी काय आपली पुढचे पाऊल असतील?
निश्चित अ, जे आपले जिल्ह्याचे गरज आहे त्याप्रमाणे आपण अ, अ, आकांक्षा जे आहेत लोकांची त्याप्रमाणे आपण काम करण्याचा प्रयत्न करू. विशेषतः आपले लाईव्हलीहूड जनरेशन, जे आपले हेल्थ फॅसिलिटीज आहेत त्यांना बळकट करण्याच्या अनुषंगाने, आपल्या कुपोषणाचा जो प्रॉब्लेम आहे त्याला बळकट करण्याच्या अनुषंगाने आपण नियोजन करू.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी जिल्हाधिकारी स्वतः विजय उत्सवामध्ये सहभागी होऊन पालघर जिल्ह्याच्या विकास कामासाठी काम करणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. A P S Marathi, Sandeep Gaikwad, Vasai.